नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. आता महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अनपेक्षितपणे म्हणता येणार नाही, मात्र भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी जे श्रम घेतले त्याला यश आले. आता विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. या अनुषंगाने दोन विधानसभा मतदारसंघावर सर्वांचे लक्ष आहे, कारण कराड उत्तर आणि कराड दक्षिण या दोन मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी सध्या कार्यरत आहेत. दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि उत्तरमध्ये आमदार बाळासाहेब पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. म्हणजे जर का लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर या या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदारांना गतकाळामध्ये दिलेले मताची टक्केवारी घटलेली आहे. यामुळे विरोधकांचे मनसुबे अधिक सकारात्मक झाले आहेत. विरोधकांना आता आपले आमदारकी दूर नाही असे एकंदरीत मनोधैर्य वाढले आहे. वास्तविक या राजकीय मनोधैर्याला काही गैर आहे असे म्हणता येणार नाही, कारण या लोकसभा निवडणुकीमध्ये कारण उत्तर आणि दक्षिणमध्ये विरोधकांनी जे काही काम केले त्यांना यश आले. मात्र होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपणाला यश येईल यारण उत्तर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी चार तालुक्यांचा समावेश होतो. मग कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा पुनर्रचनेनंतर त्याचे स्वरूप बदललेलं आहे. आता जी काही निवडणूक होत आहे ही केवळ आणि केवळ जी काही उत्तर विधानसभा मतदारसंघाची रचना आहे त्यानुसार होईल. दोन हजार एकोणतीस नंतर या मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. यामुळे एन केन प्रकारे या मतदारसंघावर आपले वर्चस्व राहावे यासाठी विरोधक प्रयत्न करत आहेत. असो, विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील हे पंचवीस वर्ष झाले या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे ते पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेपासून ते आजपर्यंत त्यांनी मतदारसंघामध्ये अनेक विकासात्मक कामे केले आहेत. त्याचबरोबर बाळासाहेब पाटील यांचा उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावनिहाय आणि कुटुंबनिहाय किंवा व्यक्तीनिहाय मोठा जनसंपर्क आहे हे विसरून चालणार नाही. कारण बाळासाहेब पाटील यांचे एकच म्हणणे असते की मी काय आहे, मी जे काही काम केलं ते जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळे विरोधकांच्या टीका टिप्पणी असेल किंवा माध्यमांमध्ये त्यांच्याबद्दल येणारे वेगवेगळे लेख असतील, वेगवेगळे समीक्षा असतील, याबद्दल ते कधी खुले मनाने किंवा आपले मत व्यक्त करत नाहीत. त्यांचे याबाबतचे एक मत असते की मी गेले पंचवीस वर्ष या मतदारसंघाची सेवा करतोय, या लोकांची सेवा करतोय, मी जे काय काम करतो, मी जो काय माझे व्यक्तिमत्व आहे ते या जनतेला माहीत आहे. त्यामुळे पूर्ण जनतेचा विश्वास माझ्यावर असल्यामुळे इतरांनी कुणी सांगण्याची गरज नाही. असो, एकंदरीत सध्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला म्हणजे उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मतं जरी घटले असतील तर त्याला वेगवेगळी कारणे आहेत. कारण लोकसभेची निवडणूक ज्या मतांवर झाली, ज्या विचारांच्यावर झाली, त्याच विचारानुसार विधानसभेची निवडणूक होईल असे नाही. म्हणजे काय, तर विधानसभेच्या निवडणुकीला एक वेगळे कंगोरे असतील, एक वेगळा विचार असेल आणि एक वेगळी पार्श्वभूमी असेल. या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने मतदार मतदान करणार आहेत. लोकसभेला ज्या पद्धतीनं मतदारांनी मतदान केलं त्याच पद्धतीने या ठिकाणी मतदान होऊ शकते का, अशी आता चाचपणी दोन्ही बाजूनी केली जात आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा विरोधातील भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता पार्टीला उत्तर विधानसभा मतदारसंघावर आपले वर्चस्व निर्माण करायचे आहे, त्यासाठी ते एन केन प्रकारे प्रयत्न करतात. मात्र भारतीय जनता पार्टीच्या वतीने या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून कोण येतो हे पाहणे गरजेचे आहे. कारण गतवेळेला विद्यमान भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी निवडणुका लढवल्या आहेत. दुसरे नेते मनोज घोरपडे यांनी देखील उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवलेली आहे. म्हणजे तिरंगी लढती यापूर्वी या मतदारसंघात झाल्या आहेत. आता मध्यंतरीच्या काळामध्ये धैर्यशील कदम यांच्याशी माध्यमांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, त्यावेळी त्यांचे म्हणणे असं होतं, आम्ही यावेळेला केवळ एकाच एक प्रतिनिधी देण्याचा प्रयत्न करत आहोत. याचा अर्थ धैर्यशील कदम किंवा मनोज घोरपडे यापैकी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक उमेदवार मैदानात येईल आणि विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मैदानात असतील. म्हणजे सध्या तरी दोन पक्षाचे दोन उमेदवार या ठिकाणी निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये मग मध्यंतरीच्या काळामध्ये जे पक्षफुटी झालेले आहे, अनेक गट तर निर्माण झाले, त्यांचे जे इच्छुक चेहरे ते समोर येतील. धन्यवाद.